a day later <ण्टारा> जर कुणाला मस्ती आली तर ती मस्ती जीरोडीची ताकद आपलं आपण चॅलेंज करावं असं का वाटलं आणि त्यामुळे चॅलेंज करणार मी एवढा मोठा कार्यकर्ता सगळ्या सगळ्यांची बात सही आहे केले मी सुद्धा त्यांचा कार्यकर्ता म्हणून त्यांच्यासोबत काम केले परंतु गौरवले जाऊ अनेक वर्षापासून आणि बघू काही लोक काय मंडळी त्यांची कार्यकर्ते त्यांच्या नावाखाली आमच्या कुटुंबाला बदनाम करत होते आमच्या गावाला बदनाम करत होते वैयक्तिक आमच्यावरती खालच्या टीका करत होते शेवटी एक व्यक्ती म्हणून कुठं तर सहनशीलताला एक अंत असतो म्हणून जो त्यांनी जो प्रयत्न केला की आनगरची नगरपंचायत निवडून लावायची परंतु ते त्याच्यामध्ये त्याला यश आलं नाही तो जो उत्साह होता त्या उत्साहाच्या भारामध्ये ते म्हणून गेलो असेल परंतु अजितदादाला दे। मी काहीतरी बोला असं माझ्या मनात ते नव्हतं तर ते झालं असेल तर मी ठीक आहे मी दिलगिरी दादा